समाज बांधिलकीच्या दिशेनं आजरा अन्याय निवारण समितीचा प्रयत्न सुरू. आज शुक्रवार आजरा बाजारानिमित्त आजरा भाजी मार्केट आणि मेन मार्केट, राम मंदिर गल्ली प्रत्येक भाजी व्यापारी आणि इतर व्यापाऱ्यांनाही समजावण्यात आले की संध्याकाळी जाण्यापूर्वी आपली जागा स्वच्छ करून तो कचरा प्लास्टिक पिशवीमध्ये भरून एका ठिकाणी जमा करून ठेवा. संध्याकाळी नगरपंचायतचे ट्रॅक्टर येऊन एकाच वेळी एका ठिकाणाहून तो कचरा घेऊन जातील असं समजावण्यात आलं. प्रत्येक वेळी आंदोलन आणि निवेदन देणं याच्या पलीकडे जाऊन नगरपंचायतकडे असलेलं कमी मनुष्यबळ लक्षात घेऊन आपणही समाजाचं काही देणं लागतो या अर्थाने अन्याय निवारण समितीचे सर्व सदस्य आज या उपक्रमामध्ये हजर होते. इथून पुढच्या काळात सुद्धा स्वच्छतेसाठी अन्याय निवारण समिती नवीन उपक्रम राबवत राहील. आणि यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यकर्ते दयानंद भोपळे, अन्याय निवारण समिती अध्यक्ष परशुराम बामणे भाऊजी, उपाध्यक्ष गौरव देशपांडे, सचिव YB Chavan, secretary Dinkar Jadhav, Jyotiba Ajgekar, Sanjay Joshi, CD Sardesai सरकार, रवी देसाई सरकार, मिनिन डिसोजा आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Ajara.